कोपरगाव शहरात शनिवारी पहाटे माता रमाई जयंतीनिमित्त लावण्यात आलेल्या शुभेच्छा फलक अज्ञात इसमाने फाडल्याने तणाव निर्माण झाला होता. आक्रमक भीमसैनिकांनी नगर मनमाड महामार्ग येथे रास्ता रोको आंदोलन केले. तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर महिलांनी ठिय्या मांडला, तर कोपरगाव शहर ही बंद होते. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन वरिष्ठ पोलीस अधिकारी कोपरगाव शहरात तळ ठोकून होते. दोन दिवसात आरोपीला अटक झाली नाही तर मंगळवारपासून तीव्र आंदोलनाचा इशारा भीमसैनिकांनी दिलाय. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव शहर पोलिसांनी सीसीटीव्ही कॅमेरे आणि प्रत्यक्षदर्शी यांची मदत घेत वेगाने तपासाची चक्रे फिरवत एका संशयित इसमाला ताब्यात घेतले. ज्या संशयित इसमाला कोपरगाव शहर पोलिसांनी ताब्यात घेतले तो इसम मनोरुग्ण असल्याची माहिती पोलिसांकडून प्राप्त झाली. त्याच्याकडे एक दांडा आणि एक चाकू आढळून आलाय. सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली व्यक्ती तीच आहे का याची खात्री करण्यासाठी पोलिसांनी प्रत्यक्षदर्शी महिला आणि तरुणांना बोलावून खात्री केली. सदर तरुणांनी व महिलेने त्याला ओळखले, मात्र सदर व्यक्ती तीच आहे का याचा सखोल तपास तसेच या घटनेत अन्य कोणी यात सामील आहे का याचा तपास कोपरगाव शहर पोलीस करत आहे.